घनकचरा आणि सांडपाणी व्यवस्थापन तसंच मैलागाळ व्यवस्थापन ही काळाची गरज असल्याचं मत राज्याचे स्वच्छ भारत मिशनचे अभियान संचालक शेखर रौंदळ यांनी केलं.
राज्य पाणी व स्वच्छता मिशन, स्वच्छ भारत मिशन यांच्या वतीनं राज्यातील पाणी आणि स्वच्छता विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी, ग्रामीण पुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता, उपअभियंता, जिल्हा स्वच्छता तज्ज्ञ यांच्यासाठी राज्यस्तरीय अभ्यास दौऱ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मलकापूर नगरपंचायतीतील मैला गाळ व्यवस्थापन प्रकल्प, घनकचरा आणि सांडपाणी व्यवस्थापन प्रकल्प, प्लॅस्टिक कचरा व्यवस्थापन प्रकल्प, बनवडी गांडूळ खत निर्मिती प्रकल्प आणि हजारमाची सांडपाणी व्यवस्थापन प्रकल्पाची पाहणी करण्यात आली. तसंच राज्यातील पहिल्या बायो टायगर फिल्टर या नवीन सांडपाणी व्यवस्थापन तंत्रज्ञान प्रकल्पाचं फिल्टर प्लांटमध्ये राज्याचे स्वच्छ भारत मिशनचे अभियान संचालक शेखर रौंदळ यांच्या हस्ते गांडूळ सोडून प्रकल्प कार्यान्वित करण्यात आला. याप्रसंगी राज्य पाणी व स्वच्छता मिशन कक्षाचे अतिरिक्त अभियान संचालक शेखर रौंदळ म्हणाले की, सातारा जिल्ह्यातील मलकापूर आणि हजारमाची ग्रामपंचायतीमधील मैला गाळ व्यवस्थापन प्रकल्प राज्याला मार्गदर्शक आहे. राज्यात मैला गाळ व्यवस्थापन प्रकल्प यशस्वीरित्या राबवण्यात येत आहे, अशी माहिती त्यांनी दिली. यावेळी मलकापूर नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष मनोहर शिंदे, मुख्याधिकारी प्रताप माळी, प्राईमूव्ह संस्थेचे एस डी कुलकर्णी यांनी अधिक माहिती दिली. तर वाई नगरपालिकेच्या मैलागाळ व्यवस्थापनाच्या प्रकल्पाची माहिती स्नेहल भोसले यांनी दिली. घनकचरा आणि सांडपाणी व्यवस्थापनाच्या नवीन तंत्रज्ञानाविषयी चर्चासत्र घेण्यात आलं. याप्रसंगी युनिसेफचे स्वच्छता समन्वयक जयंत देशपांडे, राज्य पाणी व स्वच्छता मिशनचे वरिष्ठ तांत्रिक सल्लागार अमोल धनवडे, व्ही आर एस इकोटेकचे रोहित पाटणकर, संदीप निकम, वाई नगरपंचायतीच्या स्नेहल भोसले, रिक्यूजच्या प्राची मेंढे यांनी मैला गाळ व्यवस्थापन आणि त्या अनुषंगानं प्रकल्प उभारणीसाठीचे विविध तांत्रिक पर्याय याबाबत सविस्तर मार्गदर्शन केलं.
अभ्यास दौरा यशस्वी करण्यासाठी जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या प्रकल्प संचालिका अर्चना वाघमळे, पाणी व स्वच्छता विभागाच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी क्रांती बोराटे, सोलापूरचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी अमोल जाधव, कार्यकारी अभियंता संजय लाड, लेखाधिकारी सुनील जाधव, कराड तालुक्याचे गटविकास अधिकारी प्रताप पाटील, सहाय्यक गटविकास अधिकारी विजय विभूते, उपअभियंता जयदीप पाटील, कक्ष अधिकारी सुनील रांजणे, जिल्हा तज्ज्ञ धनाजी पाटील, रवींद्र सोनवणे, ऋषिकेश शिलवंत, राजेश इंगळे, गणेश चव्हाण, निलिमा सन्मुख यांनी योगदान दिलं. प्रास्ताविक जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक सचिन जाधव यांनी तर सूत्रसंचालन राजेश भोसले आणि आभार संवाद सल्लागार अजय राऊत यांनी मानले.